कवी संमेलनातून कवी, प्रेक्षकांनी लुटला गझलाचा आनंद. Raigad O V News, Uran दिनांक अठरा, विठ्ठल ममताबादे. उरण शहरातील विमला तलाव येथे दर महिन्याच्या सतरा तारखेला कोकण मराठी साहित्य परिषद कोमसाप मधुबन कट्ट्याचे कवी संमेलन घेण्यात येत असते. या महिन्याच्या सतरा तारखेला एकशे बारावे कविसंमेलन भुवनेश्वर पाटील यांचे अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गझलकार आप्पा ठाकूर यांनी श्रोत्यांना गझलांचा भरभरून आनंद दिला, असे विचार भुवनेश्वर पाटील यांनी मांडले. या कार्यक्रमात उरणातील सुप्रसिद्ध नाट्यकलाकार यशवंत तांडेल, पांडुरंग घरत आणि शिक्षक संजीव पाटील यांना जीवनगौरव पुरस्कार देऊन पत्रकार तृप्ती भोईर आणि आप्पा ठाकूर यांच्या शुभहस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी रायगडभूषण प्राध्यापक एल बी पाटील, मधुबन अध्यक्ष रामचंद्र म्हात्रे, सूर्यकांत दांडेकर, निळवर्ण दत्तारामा, रमाकांत म्हात्रे, अरविंद घरत, सुभाष मुकादम, सुरेश भोईर, नरेश ठाकूर इत्यादींची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमातील कविसंमेलनात मच्छिंद्र म्हात्रे, संजय होळकर, अजय शिवकर, शिवप्रताप पंडित, तृप्ती भोईर, हेमंत पाटील, अनुप शिवकर, अनामिका राम, तेजस्विनी शर्मा, भालचंद्र म्हात्रे, संग्राम तोगरे, रामचंद्र म्हात्रे, मारुती तांबे इत्यादी कवींनी श्रोत्यांना मनमुराद आनंद दिला. जीवनाचा वास्तव रूप देणे आम्हा कवींना आवडते. येथे ज्या कविता सादर केल्या आहेत त्यावरून सतरा तारखेला उरणला बहर येतो, असे आपल्या गझल करताना कवींनी आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक म का म्हात्रे यांनी आणि सूत्रसंचालन संजय होळकर यांनी केले.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V News channel, सदैव आपल्यासोबत Raigad O V News channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.